परमपूज्य सद्गुरू श्री गंगाधर स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त डीएम फाउंडेशनतर्फे विशेष सप्ताहाचं आयोजन केलं आहे. शैक्षणिक, सामाजिक आणि आध्यात्मिक उपक्रमातून बुधवार दिनांक एकतीस जानेवारी ते मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत हा सप्ताह होणार आहे, अशी माहिती फाउंडेशनच्या उपाध्यक्ष कुमारी सुवर्णा बालेघाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी नरहर शिदोरे, संजय देशमुख, ऋग्वेदी साखरे, अनुष्का सरडे, किरण खरात आदी उपस्थित होते. सप्ताहात सहाव्या आणि सातव्या दिवशीचे उपक्रम पानशेत येथील गिवशी गावातील साधना आश्रम मठामध्ये होणार असून त्यामध्ये शिवलीला अमृताचे पारायण, सत्संग, लघुरुद्राभिषेक, गोपूजन आणि महाप्रसाद असे आध्यात्मिक उपक्रम आयोजिले आहेत. सप्ताहात होणाऱ्या विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ एकवीस फेब्रुवारीला Rajiv Gandhi e learning school Shivdarshan येथे होणार आहे.
मी सुवर्णा देवीदास बालेघाटे, देशमुख महाराज फाउंडेशन संस्थेची ट्रस्टी आणि उपाध्यक्ष. परमपूज्य श्री गंगाधर स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सप्ताहाचं आयोजन केलं आहे. हा सप्ताह दिनांक दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ते सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस असा असणार आहे. सप्ताहाचं थोडक्यात मी तुम्हाला स्वरूप सांगते. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी व्याख्यानमाला आहे मराठा चेंबर ऑफ कॉमर्स येथे पाच ते आठ या वेळामध्ये. या व्याख्यानमालेचा विषय आहे जात असावी का नसावी. नंतर एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निबंध स्पर्धा आहे सारसबाग येथे सकाळी आठ ते दोन या वेळामध्ये, इयत्ता पाचवीपासून दहावीपर्यंत. ह्या निबंधाचा विषय आहे भारतीय गोवंश विश्वगुरु, म्हणजे भारतीय गोवंशातून विश्वगुरु साकारणार असा निबंधाचा विषय आहे. नंतर दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुकबधीर मुलांची सहल आहे, पाबळ येथला ती संस्था आहे, त्यांना आपण रामदरा व थेऊरचा गणपती इथे नेणार आहे. त्या सहलीला मुलांना दोन वेळचा नाश्ता आणि जेवण संस्था पुरवणार आहे. तसेच संस्थेचे स्वयंसेवक या सहलीसोबत मुलांच्या बरोबर असतील, त्यांची पूर्णपणे काळजी घेतील. शनिवार तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्यनमस्कार स्पर्धा असणार आहे. ही जिल्हास्तरीय सूर्यनमस्कार स्पर्धा आहे. याच्यामध्ये साधारण सत्तर ते ऐंशी शाळा सहभागी होतात, हजार एक विद्यार्थी त्यामध्ये सहभागी होतात. शास्त्रशुद्ध पद्धतीने सूर्यनमस्कार कसे घालावेत याचं योग्य मार्गदर्शन संस्थेने गेले महिनाभर विद्यार्थ्यांना केलेले आहे आणि त्या अनुषंगाने ही स्पर्धा आपण आयोजित करतो. गेले सतरा वर्षे ही स्पर्धा आपण भरवतोय. या स्पर्धेमध्ये चांगले परीक्षक लाभलेले आहेत आपल्याला, श्री मनोज साळी सर आणि श्री सचिन परुंडेकर या सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि परीक्षणाखाली मुलांचं परीक्षण करून आपण स्पर्धेचे नंबर काढणार आहोत. त्यानंतर चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजी आजोबांची हितगुज आणि अल्पोहाराचा कार्यक्रम असणार आहे मातोश्री आणि निवारा निवारा या वृद्धाश्रमातून.
एक कार्यक्रम सकाळी असणार आहे, त्याच्यामध्ये नेत्र तपासणीचं शिबिर घेणार आहे आपण आणि एक कार्यक्रम संध्याकाळी असणार आहे, त्याच्यामध्ये त्या आजी आजोबांना म सत्संग देणार आहोत की आता ते ज्या स्थितीत आहेत तर त्याच्यामध्ये त्यांनी आनंदी आयुष्य कसं जगावं याच्यावरती फाउंडेशनकडनं सत्संग आयोजित केलेला आहे. पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पानशेत येथे गिवशी गावामध्ये आमचा जो साधना आश्रम आहे देशमुख महाराज फाउंडेशन संस्थेचा, त्या मठामध्ये शिवलीला अमृत आणि देवी महात्म्य या दोन पारा या दोन ग्रंथांवरती संस्थेचे सर्व भक्त शिष्य पारायण करणार आहेत. सहा फेब्रुवारी दोन सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पुण्यतिथीचा मुख्य दिवस आहे, म्हणजे ज्या दिवशी महाराजांनी समाधी घेतली तो दिवस आहे. त्या दिवशी आम्ही महाराजांच्या ज्या संजीवनी पादुका आहेत त्याच्यावरती रुद्राभिषेक करणार आहोत. त्यानंतर पूजनीय देशमुख महाराजांचं सुश्राव्य सत्संग असणार आहे, त्यानंतर आरती असणार आहे आणि मग महाप्रसाद असणार आहे. आणि आमच्याकडे ज्या गीर गायी आहेत, जो भारतीय गोवंश आहे, त्या जो त्यांचं त्या दिवशी आपण पूजन करणार आहोत. असं संपूर्ण सप्ताहाचा कार्यक्रम असणार आहे. तसेच या दोन्ही ज्या स्पर्धा आहेत, निबंध स्पर्धा आणि सूर्यनमस्कार स्पर्धा, याचं बक्षीस वितरण समारंभ एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सायंकाळी पाच ते आठ यामध्ये Rajiv Gandhi e learning school जी शिवदर्शनच्या इथं आहे तिथं नेहमी तिथेच कार्यक्रम होतो, यावर्षी पण तिथंच आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. धन्यवाद.